नांदणीच्या चिंचन भटारक महास्वामी मठाची हत्ती पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक जुनी आहे नांदणी मठाला हत्ती काही नवीन नाही वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं न्याय व्यवस्थेला बठीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वणतरामध्ये नेलं तर त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी उद्या गोविंदानं या मठामध्ये राहत होती तिचा लढा एवढा लागलेला होता सर्व भाविकांना लहान मुलांना की त्या मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती नागप्पा हा माऊत माधुरीचा अतिशय तन्मयतेनं जिव्हाळ्यानं देखभाल करायचा हृदयविकाराच्या झटक्यामुळे डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला कारण दुसरा माऊत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माऊताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या काळजीने विश्वस्तांनी विचार केला माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला कि आपला शोध जो माऊत महुत, माऊताचा शोध आहे तो शोध सो, पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीय दृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते प्रशिक्षण दिलं जातं त्या कॅम्प मध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापास माधुरीला त्या हत्तीनेला गडचिरोलीच्या कॅम्प मध्ये घेऊन जावं खर तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही त्यावेळी वन खाता आलं नाही वन खात्यानं हात के दा वर केली असमर्थता दाखवली आणि म्हणून युद्ध पातळीवर शोध घेऊन आजचा तो इस्माइल हा आहे त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा माधुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मतामध्ये व्हायला लागली दरम्यानच्या काळामध्ये आत्ताचे जे जिनशन भट्टारक आहे त्यांचे दोन हजार एकोणीस साली त्यांची निवड झाली ते मठाधिपती झाले ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा त्यांचा अतिशय लढा लागला दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो आणि हुशार असतो त्याला खायला खायला गाठलं तर त्याची सोड ही अतिशय संवेदनशील असते सोंडेनं पहिला तो तपासतो आणि मग तोंडात करतो भाविक जमात या माधुरीला काही खायला द्यायची केळी सफरचंद फळ ऊस त्यावेळी ती सोंडेनं तपासून मगच तोंडामध्ये घेत होती परंतु एकमेव अपवाद होते ते म्हणजे आमचे नांदणीचे भंडारक महाराज त्यांचा तिचा एवढा लढा होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये सफरच्या किंवा कुठलंही फळ घालवत आणि ते सुद्धा मोठ्या विश्वासानं खात जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना मुंदकेत फुटले याच कारण ते नातं आता तुटणार होत शेवटच एक फळ महाराजांनी पेरू दिला दिलं परंतु कधीही नकार न देणारी माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा पेरू खाल्ला नाही त्यांना स्वीकारला पण बाजूला लिहून दिला एवढंच काय चार तास मिरवणूक चालली होती नांदणीमध्ये परंतु कुणा कुणीही भाविकाने दिलेलं फळ तिनं खाल्लं नाही तिला इतकं वाईट होत एवढंच नव्हे तर अनिमल बस मध्ये बसून ती जपास साप होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं त्याचेही विज्युअल्स आता सोशल मीडियामध्ये व्हायरल व्हायला इतकं नातं घट्ट नातं माधुरीचं आणि या मठाचं आणि इथल्या भाविकांचं होतं खर तर आता काही लोक जे बटीक झाले आहेत अंबानीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे ते आता उलटसुलट काहीतरी चर्चा करायला लागलेत परंतु मी पुन्हा एकदा सांगतो वणतारा हे थी ज्या ठिकाणी आहे तिथलं पंचेचाळीस डिग्री तापमान हे आधीच्या आधी आदिवासाला पोषक नाही आहे त्यामुळं पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माधुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही अंबानी कितीही मोठा उद्योगपती असून दे कितीही धनधानगी असून दे ठीक आहे आम्ही आता बेसावत होतो पण पुन, पुन्हा सावधपणाने चाल करून माधुरीला परत आणण्याशिवाय सोडणार नाही अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका